या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल की एक भक्त आपल्या लहान बाळाला घेऊन लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलाय, पण तिकडे त्याला सुरक्षा रक्षक कशा पद्धतीने ओढत आहेत, मारहाण करत आहेत आणि त्याला त्या गर्दीतून बाहेर खेचत आहेत. खरं तर लालबागच्या राजाच्या ठिकाणी घडलेली यावर्षीची एकमेव घटना नाहीये, अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. वकील आशिष राय आणि पंकज कुमार मिश्रा यांनी मानव अधिकारात लालबागच्या मंडळाच्या विरुद्ध कंप्लेंट केलेली आहे. त्यांनी त्यांच्या तक्रारीमध्ये लिहिलेलं आहे की लालबागच्या ठिकाणी गर्भवती महिला, वरिष्ठ नागरिक, लहान मुलं या सगळ्यांना त्रास दिला जातोय. कोणाला मारहाण केली जाते, कोणाला शिवीगाळ केली जाते, तर काही लोकांचे कपडे सुद्धा फाडले जात आहेत. यांच्या तक्रारीनंतर मानव अधिकाराने लालबागच्या राजाच्या मंडळाला नोटीस सुद्धा बजावलेली आहे. गणपती बाप्पाचा उत्सव हा समानतेचा उत्सव आहे, पण प्रश्न इकडे हा पडत आहे की लालबागच्या राजाचा उत्सव हा सामान्य लोकांसाठी आहे की V I P लोकांसाठी आहे? कारण V I P लोकांना तिकडे लगेच दर्शन भेटतं. बॉलिवूड सेलिब्रिटी असो, राजकारणी असो, अंबानी असो, एखादा रील स्टार असो, रीलवर ठुमके मारणारे असो, या सगळ्यांना V I P दर्शन दिलं जातं. पण ज्यावेळेस सामान्य माणूस तिकडे जातो त्यावेळेस त्याला मारहाण केली जाते. खरंच लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेल्यानंतर दोन गट पडत आहेत का? एक V I P लोकांचा आणि एक साध्या लोकांचा. तुम्हाला काय वाटतं, भक्तांना दर्शनासाठी त्रास सहन करावा लागणं हे चूक आहे की बरोबर? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा.